सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी मंगळवारी आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली. ही सोडत मिरजेतील बालगंधर्व नाट्यगृहात महापालिकेचे आयुक्त सत्यम गांधी यांच्या उपस्थितीत पार पडली. एकूण अठ्ठ्याहत्तर जागांपैकी एकोणचाळीस जागा महिलांसाठी राखीव ठेवण्यात आल्या आहेत. त्यापैकी पंचेचाळीस जागा सर्वसाधारण, अकरा अनुसूचित जाती, एक अनुसूचित जमाती आणि एकवीस जागा इतर मागास प्रवर्ग यांच्यासाठी राखीव ठरल्या आहेत. गेल्या अडीच वर्षांपासून महानगरपालिका प्रशासकांच्या ताब्यात असून ही आरक्षण सोडत आगामी निवडणुकीच्या दृष्टीने अत्यंत निर्णायक मानली जात आहे. आरक्षण जाहीर होताच सर्वच राजकीय पक्षामध्ये हालचालींना वेग आला आहे. अनेक प्रभागातील आरक्षण बदलांमुळे काही दिग्गजांना फटका बसण्याची शक्यता व्यक्त होत आहे. आता कोणत्या पक्षामध्ये रणनीतीत बदल होणार आणि विद्यमान तसेच इच्छुक नगरसेवक आपली भूमिका कशी ठरवतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
सर्वांना नमस्कार. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकाच्या आरक्षणच्या सोडत आज विहित पद्धतीने पार पाडली आहे. याच्यामध्ये आरक्षणच्या सोडत निश्चित करताना सर्वांना जे काही चुनाव आयोगांचे नियम आहे त्यांची पालन आम्ही केलेलं आहे. सर्व लोकांसाठी ही आरक्षण पद्धत ओपन होता, त्याची व्हिडिओ रेकॉर्डिंग झाली आहे, त्याच्या आम्ही स्क्रीनवर पण सगळ्या गोष्टी दाखवल्या आहे. समरी जर सांगू तर टोटल महानगरपालिकामध्ये एक अठ्ठ्याहत्तर जागा आहे, सेवन्टी एट जागा. त्याच्यापैकी अनुसूचित जातीसाठी अकरा जागा रिझर्व्ह ठेवण्यात आलेली आहे, आरक्षित ठेवण्यात आलेली आहे आणि त्याच्यापैकी सहा जागा त्या प्रवर्गातील म्हणजे अनुसूचित जातीच्या महिलांसाठी आरक्षित ठेवण्यात आले आलेली आहे. अनुसूचित जमातीसाठी एक जागा ह्यावेळी आरक्षित ठेवण्यात आलेली आहे, पण ह्यावेळी अनुसूचित जमातीची महिलासाठी कुठलीही जागा आरक्षित नाही आहे. तिसरं, नागर नागरिकांच्या मागासवर्गीय प्रवर्गासाठी कुल एकूण एकवीस जागा आरक्षित ठेवण्यात आलेली आहे आणि त्याच्यापैकी अकरा जागा नामाप्राच्या महिलांसाठी आरक्षित ठेवण्यात आलेली आहे. त्याच्यासोबतच सर्वसाधारण एकूण फोर्टी फाईव्ह जागा ओपन आहे आणि त्याच्यापैकी बावीस जागा ओपन महिलांसाठी आरक्षित ठेवण्यात आलेली आहे. आजच्या आरक्षणच्या प्रक्रिया फार विहित पद्धतीने पडलं. जे काही नागरिकांचा प्रश्न होता ते पण आम्ही ऑन the spot solve केलं.